सुकेळी टोल नाक्या विरोधात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने आंदोलन छेडलं आहे. मुंबई गोवा महामार्गावरील पडलेले खड्डे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी बुजवा असं प्रशासनाला निवेदनाद्वारे देण्यात आलं आहे. यंदाच्या पावसाळ्यातही मुंबई गोवा महामार्गावरील लाखपाले ते वडखळ दरम्यान ठिकठिकाणी खड्डे पडले असून या खड्ड्यांकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत आहे. सुकेळीमध्ये मात्र युद्ध पातळीवरती टोल नाक्याचं काम सुरू असून आधी महामार्गावरील पडलेले खड्डे पंधरा ऑगस्ट पूर्वी बुजवा अन्यथा महामार्गावरती चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी प्रशासनाला दिला आहे. गणपती सण हा आम्हा कोकणवासियांचा मुख्य सण आहे. मुंबई गोवा महामार्गाला गाडी एवढे मोठे खड्डे पडले असून आमचे चाकरमानी घरी येणार कसे असा सवाल आता विचारला जात आहे. याच रस्त्याने हजारो लोकांचे बळी घेतले आहे. पंधरा वर्ष झाले असून अजूनही रस्ता अपूर्ण आहे आणि केलेलं काम हे निकृष्ट दर्जाचं आहे. असं असताना टोल नाक्याचं काम आपल्या कंपनीने पूर्ण केलं आहे, ही घाई कशासाठी? आधी उत्कृष्ट दर्जाचा रस्ता करा मग टोल वसूल करा. रस्त्याचं काम अपूर्ण असताना आपण टोल चालू केल्यास तो आम्ही तोडून टाकू असा इशारा देखील रवींद्र चव्हाण यांनी आपल्या निवेदनामध्ये दिला आहे. महामार्गावरती पडलेले खड्डे पंधरा ऑगस्ट पूर्वी भरून घ्या, असं न झाल्यास आम्ही पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिनी सकाळी अकरा वाजता मुंबई गोवा महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन करू आणि याची संपूर्ण जबाबदारी आपल्या कंपनीची राहील अशी नोंद घ्यावी आणि याबद्दलचं आवाहन देखील रवींद्र चव्हाण यांनी ठेकेदार व्यवस्थापक कल्याण रोडवेज मुंबई गोवा महामार्ग प्रशासनाला दिला आहे. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाधिकारी आणि पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते.
आज या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ती जी कंपनी आहे कल्याण रोडवेज, या कंपनीला निवेदन दिलेलं आहे की जर हा राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा हा पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये येण्या जाण्यासाठी, आमच्या चाकरमान्यांसाठी, गणपतीसाठी जर व्यवस्थित तुम्ही पूर्ण केला नाही तर आम्ही पंधरा ऑगस्ट या स्वतंत्र दिनी ह्या रस्त्यावरती चक्काजाम करणार आहोत. आणि जर हा रस्ता अपूर्ण असताना, ह्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं असताना आपण टोल चालू केला तर तुमचा टोल फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे दौऱ्यावर आले होते, रस्त्याची पाहणी करायला आले होते, परंतु सदरची पाहणी ते नक्की रस्त्याची पाहणी करायला आले होते का टोल उभा करण्यासाठी आले होते, या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्र्यांनी रायगडकरांना स्पष्टीकरण द्यावं की तुम्ही टोल उभे करायला आले होते का रस्ता पाहायला आले होते. जर तुम्ही रस्ता पाहायला आले होते तर रस्त्यामध्ये आज एवढे प्रचंड मोठमोठे महाकाय खड्डे का आहेत याचं उत्तर मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख उपमुख्यमंत्र्यांनी रायगडच्या जनतेला द्यावं. रायगडच्या बहिणींना तुम्ही दीड दीड हजार रुपये देता आणि दाजींकडनं तीन तीन हजार रुपये काढण्यासाठी हा तुम्ही टोल उभा केलाय का, हा तुम्हाला प्रश्न आहे. आणि जर अशाच पद्धतीचं तुमचं काम राहिलं तर आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शरदचंद्र पवारांच्या आशीर्वादानं चक्काजाम केल्याशिवाय सोडणार नाही. महाराष्ट्रात.